श्री ज्ञानेश्वरी अध्याय दुसरा सांख्ययोग, ओव्या तीनशे एकावन्न ते तीनशे पंचाहत्तर. श्री गणेशाय नमः. म्हणोनी आपुली आपण पेया, जरी इंद्रिये येती आया, तरी अधिक काही धनंजया सार्थक असे. म्हणून अर्जुना, हे लक्षात घे की आपल्याला जर आपलीच इंद्रिये स्वाधीन ठेवता आली, त्यावर विजय मिळवता आला, तर अन्य काही मिळवायचे शिल्लकच राहत नाही. देखे कूर्म जियापरी, उवाईला अवयव पसरी, ना तरी इच्छावशे आवरी आपण पेची. ज्याप्रमाणे कासव त्याच्या मनात आले तर हातपाय पसरते आणि हवे तेव्हा आत घेते. तैसी इंद्रिये आपैती होती, जयाचे म्हणितले करिती, तयाची प्रज्ञा जाण स्थिती पातली असे. त्याचप्रमाणे ज्याची इंद्रिये ताब्यात असतात, जो त्यांच्यावर नियंत्रण राखून असतो, त्याची बुद्धी ही नेहमी स्थिर असते. आता आणिक एक गहन पूर्णांचे चिन्ह अर्जुना तुज सांगेन परिस पा. अर्जुना, अशा ज्ञात्यास किंवा स्थितप्रज्ञास ओळखण्याची आणखी एक खूण मी तुला सांगतो, ती समजून घे. ती कोणती ते लक्षपूर्वक ऐक. देखे भूत जात निदेले, तेथेंची जया पाहले, आणि जीव जेथ चेइले तेथ निद्रितु जो. हे बघ, ज्या आत्मस्वरूपाच्या ठायी सर्वजण निजलेले म्हणजेच अज्ञात असतात, त्या ठायी असा योगाभ्यासी सदैव जागा असतो, म्हणून ते आत्मस्वरूप त्यास ज्ञात असते. सामान्य माणसे प्रापंचिक ठिकाणी जागी असतात, तिथे हा निजलेला असतो. अन ज्या ठिकाणी आत्मरूपाच्या ठायी सामान्यजन निजलेले असतात, तिथे हा पुरुष पूर्ण साक्षीत्वाने जागा असतो, ही त्याची एक खूण आहे. तोची तो निरुपाधी अर्जुना तो स्थिरबुद्धी, तोची जाणे निरवधी मुनीश्वर. अर्जुना, तोच खरा उपाधिरहित असतो. त्याची बुद्धी स्थिर, गंभीर अन आत्मचिंतनात रमून राहणारी असते. पार्था आणिक एके परी, तो जाणो येईल अवधारी, जैसी अक्षोभता सागरी अखंडित.
पार्था, या स्थितप्रज्ञास जाणण्याची आणखी एक खूण म्हणजे तो सागरासारखा निरंतर शांत, धीर अन गंभीर असतो. जरी सरितावोघ समस्त परी पूर्ण होऊनी मिळत तरी अधिक नोहे ईषत मर्यादा न सांडी. सागराला अनेक नद्यांचे पाणी येऊन मिसळत असते. पाण्याची पातळी वाढत असली तरी तो आपली मर्यादा उल्लंघन करीत नसतो. ना तरी ग्रीष्मकाळी सरिता शोषुनी जाती समस्ता परी न्यून नव्हे पार्था समुद्रू जैसा. किंवा ग्रीष्मकाळात तप्त सूर्यकिरणांनी नद्यांचे पाणी जरी आटले तरी सागरावर त्याचा जराही परिणाम होत नाही. तो थोडाही कमी होत नाही. तैसा प्राप्ती ऋद्धिसिद्धी तयासी क्षोभू नाही बुद्धी आणि न पवता न बाधी अधृती तया ते. त्याचप्रमाणे ऋद्धिसिद्धी प्राप्त झाल्या तरी जो आनंदी होत नाही किंवा दैवयोगाने मिळाल्या नाहीत तरी जो दुःखीकष्टी होत नाही तसा हा स्थितप्रज्ञ असतो. सांगे सूर्यांच्या घरी प्रकाशू काय वातीवेरी का न लविजे तरी अंधारी कोंडेल तो. असे सांगा बर की सूर्याच्या घरी उजेड पडावा म्हणून दिवा लावावा लागतो का? किंवा दिवा लावला नाही म्हणून सूर्य अंधाराने कोंडला जातो का? देखे ऋद्धिसिद्धी तयापरी आली गेली से न करी तो विगुंतला असे अंतरी महासुखी. त्याचप्रमाणे ऋद्धिसिद्धीचा लाभ झाला काय किंवा न झाला काय, स्थितप्रज्ञास त्याचा फारसा काहीच फरक पडत नाही. तो आपल्या आत्मानंदाच्या सुखात सदैव रममाण असतो. जो आपुलेनी नागरपणे इंद्रभुवना ते पाबळे म्हणे तो केवी रंजे पावणे भिल्लांचेनी. जो आपल्या ऐश्वर्यापुढे इंद्रभुवनासही तुच्छ मानतो तो भिल्लाच्या पालापासून कसे बरे समाधानी होईल? जो अमृतासी ठेवी तो जैसा कांजी न सेवी तैसा स्वसुखानुभवी न भोगी ऋद्धी. जो नित्य अमृताचे सेवन करतो तो जसा कांजीला हातही लावत नाही, तसा आत्मानंद भोगणारा अन त्यात रममाण असणारा योगी ऋद्धिसिद्धीचा भोगसुद्धा घेत नाही.
पार्था नवल हे काही, जेथ स्वर्गसुखा लेखणी नाही, तेथ रिद्धी सिद्धी काई प्राकृता होती. अर्जुना, अरे केवढी ही गंमत आहे पहा. ज्याला स्वर्गसुखाची खिजगणती नाही तो साध्या बापुड्या सिद्धिलाभाचा विचार तरी काय अन का करणार? ऐसा आत्मबोधे तोषला, जो परमानंदे पोखला, तोची स्थितप्रज्ञ भला, ओळख तू. अशा प्रकाराने जो अंतरंगीच्या आत्मानंदाने सुखावला आहे, जो आनंदाच्या सेवनाने पुष्ट झालेला आहे, ज्याची बुद्धी शांत व स्थिर आहे, तोच खरा स्थितप्रज्ञ, तोच खरा आत्मज्ञानी हे तू जाण. तो अहंकारा ते दवडुनी, सकळ काम सांडोनी, विचरे विश्व होऊनी विश्वा माझी. असा योगी कसा असतो तर त्याने सर्व अहंकार सोडून, सर्व कामनांचा त्याग करून तो अनुभवाच्या बळावर त्या परमात्म्याशी तादात्म्य पावलेला जगद्गुरू झालेला असतो. हे ब्रह्मस्थिती निसीम, जे अनुभविती निष्काम, ते पावले परब्रह्म अनायासे. अर्जुना, ही जी ब्रह्मस्थिती आहे ती अमर्याद आहे. जे निष्काम कर्मयोगी हिचा अनुभव घेतात ते सहजच परब्रह्म म्हणजेच अहं ब्रह्मास्मि, मी तोच आहे या अवस्थेला जाऊन पोहोचतात. जे विद्रूपी मिळता, देहांतीची व्याकुळता, आड ठाके न सके चित्ता प्राज्ञा जया. जे अशा या स्वरूपाशी एकरूप झालेले असतात त्या स्थितप्रज्ञास मृत्यूची भीती किंवा त्याचा शोक, दुःख हे होत नाही. तेची हे स्थिती स्वमुखे श्रीपती, सांगत अर्जुनाप्रती संजयो म्हणे. संजय धृतराष्ट्रास सांगतो की, हे राजा, हीच आणि अशीच या स्थितप्रज्ञाची खूण भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाला सांगितली. ऐसे कृष्णवाक्य ऐकिले, तेथ अर्जुने मनी म्हणितले, आता आमुचिया काजा कीर आले उपपत्ती इया. तेव्हा श्रीकृष्णाचे हे बोलणे ऐकल्यावर अर्जुन मनोमन असा विचार करू लागला की, हे जे आता याने सांगितले ते तर चांगले अन अगदी आपल्या पथ्यावर पडणारेच आहे जणू.
जे कर्मजात आघवे एथ निराकारिले देवे, तरी पारुशले म्या झुंजावे म्हणोनिया. कारण इथे तर श्रीकृष्ण हा नकळत का होईना पण कर्माचा निषेध करतो आहे. मग तरीसुद्धा हा मला मात्र तू युद्ध कर असे वारंवार का सांगतो आहे? ऐसे श्री अच्युताचिया बोला, चित्ती धनुर्धर उवाईला, आता प्रश्न करील भला आशंकोनी. संत ज्ञानेश्वर महाराज म्हणतात की, श्रोते हो, याप्रमाणे श्रीकृष्णाचे बोलणे ऐकून अर्जुन मनात फार आनंदी झाला. आता तो यापुढे कृष्णास आणखी एक नवीन शंका विचारेल. तो प्रसंगु असे नागरू, जो सकळ धर्मासी आगरू, की विवेकामृत सागरू प्रांतहीणू. तो प्रसंगसुद्धा नक्कीच विचारपूर्वक अन अमुप ज्ञान भांडार खुले करणारा नक्कीच असेल. जो आपण सर्वज्ञातू, निरूपिता होईल श्री अनंतू, ते ज्ञानदेव सांगेल मातू निवृत्तीदासू. मी श्री निवृत्तीनाथांचा दास तुम्हास नम्र विनंती करतो की पुढील अध्यायातील त्या भागाच्या श्रवणसुखास तुम्ही सर्वजण सादर व्हा. हरि ओम तत्सत. इति श्री ज्ञानदेव विरचिताया भावार्थदीपिकाया सांख्ययोगे नाम द्वितीयोऽध्याय. इथे श्री ज्ञानदेवरचित ज्ञानेश्वरी अर्थात भावार्थ दीपिका या ग्रंथाचा दुसरा अध्याय पूर्ण झाला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.